नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, मी दोन हजार चोवीसच्या निमित्ताने जे पुस्तक लिहिले किंवा इतर पुस्तकं ती कुठे मिळतील हे वारंवार विचारलं जातं, म्हणून परत परत सांगतोय सुरुवातीला की या किंवा प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझी राजकीय पुस्तकं कुठून मिळवता येतील याची माहिती दिली आहे. आता आपण विषयाकडे वळू. मित्रांनो, या गेल्या आठवड्याभरात मी बराच दौऱ्यावर होतो, चार पाच दिवस, आणि या सगळ्या काळामध्ये मला वाटते गेले तीन दिवस राहुल गांधी यांनी रायबरेलीमधून निवडणूक लढवायची ठरवली याची घोषणा केली, त्याची बातमी किंवा राहुल गांधी रायबरेलीला जायला निघाले अशी बातमी मी कोल्हापूरच्या एका हॉटेलमध्ये मुक्कामाला होतो आणि तिथून कार्यक्रमाला जायला निघालो होतो तेव्हा टी व्हीवर बघायला मिळाली होती. मला वाटते शनिवारचा दिवस होता आणि ती बातमी मी बघितली आणि पाठोपाठ अनेकांकडे ज्यांच्याकडे माझा नंबर आहे त्यांनी फोन करून मला माझं अभिनंदन केलं की भाऊ परत एकदा तुमचा अंदाज बरोबर ठरला. अभिनंदन अनेकांनी केलं. अर्थात माझा अंदाज पूर्णपणे बरोबर ठरला असं कोणीही म्हणू शकत नाही, मी सुद्धा म्हणणार नाही. कारण साधारण दोन आठवड्यापूर्वी केव्हा तरी एक मी व्हिडिओ केला होता, त्यामध्ये स्पष्टपणे म्हटलेलं होतं की रायबरेली आणि अमेठी हे गांधी परिवाराचे उत्तर प्रदेशातले दोन बालेकिल्ले, दीर्घकाळ बालेकिल्ले असलेले मतदारसंघ आहेत आणि तिथे यावेळेला अजूनपर्यंत काँग्रेसला जागा मिळालेल्या आहेत, पण काँग्रेस म्हणजे समाजवादी पक्ष अखिलेशचा आणि काँग्रेस यांची या निवडणुकीत आघाडी झालेली आहे आणि ज्या काही सतरा अठरा जागा अखिलेशने काँग्रेस पक्षासाठी सोडलेल्या आहेत त्यामध्ये अमेठी आणि रायबरेली हे दोन्ही मतदारसंघ आहेत, पण तिथले उमेदवार अजूनही काँग्रेसने जाहीर केलेले नाहीत. अधूनमधून रायबरेलीतून सोनिया गांधी लढणार नाहीत म्हणून तिथून आता प्रियंका वाड्रा उभ्या राहतील याची चर्चा चालू होती. कारण लोकसभा निवडणुकीची घोषणा होण्यापूर्वीच सोनिया गांधींनी रायबरेली हा यापूर्वी तीनदा जिंकलेला मतदारसंघ सोडलेला होता. दोन हजार चारमध्ये आपल्या मुलाला काय तो अमेठीचा मतदारसंघ बहाल करताना शेजारचा आपल्या सासूबाईंचा रायबरेली या मतदारसंघ सोनिया गांधींनी लढवला होत्या आणि चार, नऊ, चौदा आणि एकोणीस अशा चार निवडणुका सोनिया गांधींनी रायबरेलीतून जिंकल्या होत्या. पण यावेळेला निवडणुकांची घोषणा होण्यापूर्वीच सोनिया गांधींनी राज राजस्थानमधून राज्यसभेसाठी अर्ज भरला, त्या निवडून आल्या आणि तिथेच घोषित झालं किंवा तिथेच चित्र स्पष्ट झालं की सोनिया गांधी यावेळेला रायबरेलीतून लढणार नाही. उरला प्रश्न अमेठीचा, तर अमेठीमध्ये दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा अशा तीन निवडणुका जिंकणारे आपले राहुल गांधी यांनी चौथ्या वेळेला दोन हजार एकोणीसमध्ये तिथून स्मृती इराणींकडून पराभव पत्करला आणि त्या पराभवाची चाहूल लागल्यामुळेच त्यांनी ताबडतोबीने केरळात वायनाड या दुसऱ्या मतदारसंघातून निवडणूक लढवली आपली खासदारकी टिकवण्यासाठी. आणि म्हणूनच वायनाडमधून ते यावेळेला पण उमेदवार झाले. पहिल्या यादीतच वायनाडमधून राहुल गांधी ही घोषणा झाली आणि एक चर्चा सुरू झाली की राहुल गांधींनी अमेठी कायमची सोडली का, ही चर्चा चालू होती. आणि मग दरम्यान राहुल गांधींची जी मणिपूर मुंबई पदयात्रा झाली तेव्हा ते अमेठीतून गेले होते आणि त्यातून बहुतेक अमेठी परत एकदा राहुल गांधी लढवणार ही जी चर्चा सुरू झाली, अमेठीमधल्या काँग्रेसवाल्यांना थोडा उत्साह आलेला होता. पण प्रश्न असा असतो की लढाईची घोषणा सामान्य सैनिक करत नाही, सेनापतीला करावे लागते आणि सेनापती घाबरलेला असेल तर तो लढाईला सामोरा जायला तयार नसतो. त्यामुळे अमेठीतले कार्यकर्ते काँग्रेसचे काय बोलतात, रायबरेली रायबरेली किंवा उत्तर प्रदेशातले काँग्रेसचे कार्यकर्ते नेते काय म्हणतात याला कवडीचीही किंमत नव्हती. खुद्द राहुल गांधींना पण हा प्रश्न वारंवार विचारला गेला की तुम्ही परत एकदा अमेठीमध्ये स्मृती इराणींच्या विरुद्ध उभे राहणार का, कारण भाजपने स्मृती इराणींचं नाव अमेठीसाठी घोषित केलेलं आहे. राहुल गांधींच्यात नाही म्हणायची सुद्धा हिंमत नव्हती किंवा नाही मी हरलोय, मला तिथल्या मतदाराने नाकारलंय, मी परत अमेठी लढवणार नाही हे म्हणण्यासाठी सुद्धा हिंमत लागते. राहुल गांधी यांच्याकडे कायम हिंमतीचा दुष्काळ पडलेला आहे आणि म्हणून पत्रकारांनी जेव्हा अमेठीविषयी प्रश्न विचारला तेव्हा चकार शब्द न बोलता तो प्रश्न टाळण्यात राहुल गांधींनी धन्यता मानली.
राहुल गांधी म्हणाले, निवडणुकीचा उमेदवार ठरवणं हे हायकमांडचं काम आहे आणि काँग्रेस पक्षाच्या हायकमांडने सांगितलं तर मी कुठूनही लढू शकतो, अमेठीतून लढायचंय हे बोलले नाहीत राहुल गांधी आणि त्यामुळे ते डळमळीत होते. पण सगळीकडून जो राहुल गांधी घाबरले घाबरले अशी चर्चा चालू होती, ती चर्चा बंद करण्यासाठी राहुल गांधी हा लपंडाव खेळत बसले की काँग्रेसकडे अमेठी आणि राहुल रायबरेली हे मतदारसंघ समाजवाद समाजवादी पार्टी पुरस्कृत असताना सुद्धा तिथले उमेदवार घोषित करण्याची टाळाटाळ होत राहिली. आणि अशा वेळेला मी तो व्हिडिओ टाकला होता की अमेठीतून आत्ता राहुल गांधींनी अर्ज भरला तर वायनाडच्या काँग्रेस मतदारांमध्ये चलबिचल निर्माण होईल की अमेठी जिंकली तर राहुल गांधी वायनाड सोडतील, मग आत्ता राहुल गांधींना किंवा काँग्रेसला मतं द्यायची कशाला, असा संभ्रम वायनाडच्या मतदारामध्ये निर्माण होईल. यासाठी वायनाडचं मतदान संपेपर्यंत राहुल गांधी उत्तर प्रदेशात उमेदवारी अर्ज भरणार नाहीत आणि वायनाडचं मत मत मतदान संपलं की एक दोन दिवसात ते अमेठीतून उमेदवारी अर्ज भरतील अशी शक्यता मी व्यक्त केली होती. मी रायबरेलीविषयी बोललो नव्हतो, त्यामुळे मोठ्या उत्साहात माझ्यावर प्रेम करणारे जे लोक आहेत त्यांनी माझं भाकीत खरं ठरलं म्हणून माझी पाठ थोपटण्याचं कारण नाही. ते दुसरा अर्ज भरतील राहुल गांधी. वायनाडचं मतदान संपल्यावर राहुल गांधी दुसऱ्या मतदारसंघात रायबरेली किंवा उत्तर प्रदेशच्या जा अर्ज भरतील हे खरं ठरलं. पण अमेठी हा माझा अंदाज चुकलेला आहे, ही वस्तुस्थिती मान्य केली पाहिजे. आपण एका गोष्टीतून सिग्नल मिळाला होता की राहुल गांधी अमेठीत उभं राहायला घाबरलेले आहेत. राहुल गांधी स्मृती इराणीच्या लोकप्रियतेला घाबरलेले आहेत हे लपून राहिलेलं नव्हतं. याचं कारण असं की ज्यावेळेला आणि त्याचं म्हणजे राहुल गांधी अमेठी लढवणार नाहीत याचा सिग्नल गांधी परिवारातून आलेला होता. राहुल गांधींच्या धाकट्या बहिणीचे पती जिजाजी किंवा घरजावई रॉबर्ट वाड्रा यांनी आपण अमेठी लढवू शकतो, गांधी परिवाराच्या वतीने हा गांधी परिवाराचा बालेकिल्ला वाचवण्याची जबाबदारी आपण पार पाडू शकतो अशा मुलाखती देऊन आपल्याला उमेदवारी मिळावी म्हणून रॉबर्ट वाड्रा मध्यंतरी एक दोन आठवड्यापूर्वी फार धडपड करत होते, प्रयत्नशील होते आणि त्यासाठी त्यांनी टी व्हीच्या चॅनेलला मुलाखतीसुद्धा दिल्या होत्या.
पण इतकी वर्ष गेल्यानंतर देखील रॉबर्ट वाड्रा आपल्या सासूबाईंना ओळखू शकलेले नाहीत असंच म्हणावं लागतं, कारण त्यांनी किती हातपाय आपटले तरीही त्यांच्या नावाची अगदी काँग्रेस समर्थक पत्रकारांनी सुद्धा अधिक चर्चा केलीच नाही. आणि जितक्या वेगाने रॉबर्ट वड्रा निवडणुकीच्या रिंगणात मुसंडी मारून आले होते तितकेच सणसणीत आपटून तोंडघशी पडून अंतर्धान पावले. आणि त्यामुळेच चर्चा अशी सुरू झाली की निदान रायबरेलीतून प्रियंका वाड्रांना उभं करणार का, की गांधी परिवार उत्तर प्रदेशच्या राजकारणातून पूर्णपणे लुप्त होऊन जाणार, अंतर्धान पावणार, याची चर्चा सुरू झाली होती. पण एक गोष्ट होती, ज्या अर्थी या दोन जागा रिक्त ठेवण्यात आल्या होत्या त्या अर्थी गांधी परिवारातर्फे कोणाला तरी उभं करणार, निवडणूक लढवली जाणार हे स्पष्ट होतं आणि तसं झालं. पण रायबरेलीतून राहुल गांधींनी उभं राहणं हा कसा मास्टर स्ट्रोक आहे, कारण राहुल गांधी हे रायबरेली म्हणजे अमेठीच्या बाजूच्या मतदारसंघात उभे राहिले तरी त्याचा प्रभाव अमेठीवर पडू शकतो. अरे ज्या माणसाचा प्रभाव शेजारच्या मतदारसंघात असताना पडतो तो मग त्याच ओरिजिनल मतदारसंघाला घाबरतो का, याचाही खुलासा दिला पाहिजे. पण ज्यावेळेला चमचेगिरी करायची असते तेव्हा तर्कबुद्धी आणि एकूणच बुद्धी निकामी करून घ्यावी लागते, निकामी करून घ्यावी लागते. अमेठी प्रभावित करायची असेल आणि त्यामुळे स्मृती इराणींना धक्का द्यायचा असेल अमेठीमध्ये तर राहुल गांधींनी रायबरेली लढवण्यापेक्षा अमेठीच लढवायला पाहिजे होती, पण तितकी हिंमत उरलेली नाही. परत एकदा स्मृती इराणीकडून पराभूत झालो तर. पण दुसरीकडे हा जो गांधी परिवाराचा बालेकिल्ला आहे तो निदान एकतरी लढवला पाहिजे, यासाठी वड्रांना तिकडे टाकता आलं असतं, नाही तर प्रियंका गांधींना वड्रांना टाकता आलं असतं. पण जी मानसिकता सु सोनिया गांधींची आहे, बोलायचं स्त्री शक्ती स्त्री शक्ती नारी शक्ती, पण आपल्या कुटुंबामध्ये मुलाला पुढे करायचा मुलीला पुढे करायचं नाही. गेली दहा वर्ष प्रियंका गांधी, प्रियंका वड्रा या राजकारणात आपलं पाऊल टाकावं म्हणून उतावळ्या झालेल्या आहेत, पण त्यांच्या मातोश्री प्रियंकाला राजकारणात निवडणुकीत उतरू देत नाहीत. कारण सरळ आहे मित्रांनो, प्रियंका वाड्रा निवडणुकीत जिंकल्या आणि लोकसभेत किंवा सार्वजनिक ठिकाणी गर्दी खेचू लागल्या तर आपला लाडका पुत्र काळवंडून जाईल. त्याच्यापेक्षा प्रियंकाची लोकप्रियता असल्याचा पुरावा मतदानातून समोर आला तर अवघड होईल, राहुल गांधींचं राजकीय भविष्य काळवंडून जाईल. म्हणून सोनिया गांधींना कुठल्याही परिस्थितीत प्रियंका वाड्रांना राजकारणात आणायचं नाही आहे. म्हणून चर्चा खूप झाल्या दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस, अगदी तुरुपचा एक्का, हुकमाचा एक्का, जपून ठेवलेला पत्ता असं प्रियंका वाड्रा यांचं वर्णन सातत्याने होत राहिलं. पण दोन हजार सतरामध्ये प्रियंका वाड्रा उत्तर प्रदेशच्या प्रभारी होत्या आणि काँग्रेसचा सर्वाधिक विधानसभेतला दारुण पराभव प्रियंका वाड्रांच्या नेतृत्वाखाली झाला. दोन हजार एकोणीसमध्ये राहुल गांधी अमेठीत पराभूत झाले तेव्हा अमेठी मतदारसंघाचा प्रभार हा प्रियंका वाड्राकडे होता. तेव्हा प्रियंका वाड्रांची लोकप्रियता किंवा तुरुपचा एक्का वगैरे जी काही चमचेगिरी आहे ही झाकली मूठ नाही आहे, उघडलेली मूठ आहे, उघड गुपित आहे. पण असो, आता या क्षणी तरी राहुल गांधी यांनी अमेठीनंतर रायबरेली या मतदारसंघाची निवड केली आहे, तर त्याचं विश्लेषण आवश्यक आहे. काय करणार आहेत? गेल्या वेळेला अवघ्या दीड लाख मतदान मतांनी मताधिक्याने सोनिया गांधी लोकसभेत निवडून आल्या होत्या. राहुल गांधी या साठ सत्तर हजाराच्या मताधिक्याने पराभूत होत असताना फरकाने अमेठीमध्ये राहुल गांधी साठ सत्तर हजार मतांनी पराभूत होत असताना सोनिया गांधी या रायबरेलीमध्ये फार प्रचंड मताधिक्याने निवडून आल्या असं बिलकुल झालेलं नाही. तीन तीन चार चार लाखाच्या फरकाने ज्या रायबरेलीतून सोनिया गांधी निवडून येत होत्या त्या दोन हजार चौदामध्ये भाजपच्या उमेदवाराविरुद्ध तीन लाखाच्या फरकाने निवडून आल्या होत्या. पण अवघ्या पाच वर्षात मोदी सरकारची पाच वर्ष झाल्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये त्याच सोनिया गांधी रायबरेलीमध्ये आपलं मताधिक्य घटवून जिंकू शकल्या. तीन साडेतीन लाखाच्या फरकाने जिंकणाऱ्या राहुल सोनिया गांधी या रायबरेलीमध्ये गेल्या म्हणजे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये अवघ्या दीड लाखाच्या फरकाने जिंकल्या. आणि रायबरेलीत काँग्रेस आणि भाजप यांच्यातला फरक तीन साडेतीन लाखावरून फक्त दीड लाखा इतका कमी करणारा जो उमेदवार होता तोच आज रायबरेलीमध्ये भारतीय जनता पक्षाचा उमेदवार आहे. भले त्याचं नाव जगात देशात सगळ्यांना माहिती नसेल, वर्तमानपत्रातून गाजलेलं ते नाव नसेल, पण रायबरेली अमेठी या परिसरामध्ये दीर्घकाळ राजकारण केलेला आणि आपलं स्वतःचं आणि भारतीय जनता पक्षाचं प्रभावक्षेत्र निर्माण करणारा असा तो उमेदवार भाजपने रायबरेलीत उतरवलेला आहे, जो गेल्या वेळेला तीन लाखापेक्षा अधिक मतं घेऊन आला आणि सोनिया गांधींचं मताधिक्य त्याने घटवून दाखवलं. थोडक्यात दोन हजार चौदामध्ये स्मृती इराणी यांनी राहुल गांधींच्या विजयाचं मताधिक्य घटवलं होतं आणि दोन हजार एकोणीसमध्ये ते मताधिक्य आपलं वाढवून राहुल गांधींना अमेठीत पराभूत केलं. जी घटना दोन हजार चौदामध्ये अमेठीत घडली होती तीच घटना दोन हजार एकोणीसमध्ये रायबरेलीत सुद्धा घडलेली आहे. रायबरेलीमध्ये काँग्रेसची मतं कमी करून भाजपची मतं वाढवण्याचा पहिला प्रयोग पाच वर्षापूर्वी झाला आणि तो ज्या उमेदवाराने केला तोच आज उमेदवार आहे. थोडक्यात पाच वर्षापूर्वी सुरुवात करायची, एक पराभव पचवायचा आणि पुढच्या निवडणुकीत गांधी परिवाराचा पराभव करायचा. हा स्मृती इराणींनी अमेठीमध्ये पाडलेला पायंडा भाजपच्या आजच्या रायबरेलीच्या उमेदवाराने पाच वर्षापूर्वी सुरू केलेला आहे. पाच वर्षापूर्वी त्याने रायबरेलीत सोनिया गांधींचं मताधिक्य कमी केलं होतं आणि कदाचित त्यामुळेच असेल की यावेळेला रायबरेली सोपी नाही हे आधीच ठरवून सोनिया गांधींनी राज्यसभेचा मार्ग पत्करला. जे आपल्या मुलाचं पाच वर्षापूर्वी अमेठीत झालं तेच यावेळेला रायबरेलीत आपलं होऊ नये म्हणून सोनिया गांधी राजस्थान मार्गे राज्यसभेत आधीच पोहोचलेले आहेत. आणि मग आता जशी अमेठी आपल्याला आपल्या लाडक्या मुलाला सोपवली तसं रायबरेली त्यांनी यावेळेला राहुल गांधींना सोपवलेली आहे. आणि मग तिथे राहुल गांधी कुठला पराक्रम करतील याकडे आपल्याला बघणं आवश्यक आहे. आणि ते बघताना मला असं दिसतं की अमेठी हा मतदारसंघ एकोणीसशे सत्याहत्तर एकोणीसशे ऐंशी संजय गांधींनी लढवलेला होता. एकोणीसशे एक्याऐंशी नंतर राजीव गांधींनी तो मतदारसंघ लढवला, चौऱ्याऐंशीमध्ये लढवला, एकोणनव्वदमध्ये लढवला, एक्क्याण्णवमध्ये लढवला.
पुढे तो मतदारसंघ गांधी परिवाराच्या कोणा निष्ठावानाला मिळत राहिला. पण गंमत अशी की एकोणीसशे नव्याण्णवपासून सोनिया गांधींनी अमेठी जिंकलं, सलग जिंकलं. तर आपल्या पित्याचा आणि मातेचा जो बालेकिल्ला होता अमेठी, हा राहुल गांधींनी गमावून दाखवला. राहुल गांधींचा पराक्रम आपण समजून घेतलं पाहिजे. जे वडिलार्जित आहे ते जमीनदोस्त करून टाकणं, मातीमोल करून टाकणं यामध्ये राहुल गांधींची खासियत आहे. त्यांनी काँग्रेस पक्ष जो त्यांच्या पणजोबापासून आपल्या परिवाराची जागीर होती तो राहुल गांधींनी जमीनदोस्त करून दाखवला गेल्या दहा वर्षात. गेल्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी आपल्या कुटुंबाचा बालेकिल्ला असलेला अमेठी मतदारसंघ हा काँग्रेस पक्षाला धूळ चारून संपवून दाखवला. आताचा जो मतदारसंघ रायबरेली आहे तो गेल्या तीन चार निवडणुका सोनिया गांधींचा असला तरी सोनिया गांधींच्या पूर्वी तो राहुल गांधींच्या आजीचा म्हणजे इंदिराजींचा मतदारसंघ होता. त्यामुळे यावेळेला दोन हजार चोवीसमध्ये राहुल गांधींचं टार्गेट काय असेल? मला असं वाटतं की आपण आपल्या पित्याचा आणि आईचा मतदारसंघ बुडवून दाखवला, यावेळेला आपण आईचा आणि आजीचा मतदारसंघ बुडवून दाखवायचं <coughs> हे टार्गेट घेऊनच राहुल गांधी रायबरेलीत उतरलेले आहेत. लोकसभेत वाय वायनाडमधून ते निवडून येणार आहेत, पण आपल्या कुटुंबाची विरासत संपवणं हे राहुल गांधी यांचं मूळ उद्दिष्ट आहे आणि त्यासाठी अमेठीत ते लढायला गेले नाहीत. अमेठी ऑलरेडी गेलेली आहे. यावेळेला रायबरेली गमवायची आणि मग दोन हजार एकोणतीसमध्ये कदाचित राहुल गांधी हे फुलपूर या मतदारसंघात उभे राहतील, उत्तर प्रदेशच्या. फुलपूर हा त्यांच्या पणजोबाचा म्हणजे पंडित जवाहरलाल नेहरूंचा मतदारसंघ होता. त्यामुळे यावेळेला रायबरेली गमावल्यानंतर राहुल गांधी दोन हजार एकोणतीसमध्ये फुलपूर मतदारसंघात निवडणूक लढवतील. हे भविष्य करून थांबतो. विषय आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.